8 सप्टेंबर हा जागतिक पर्यटन दिवस आहे आणि त्या अनुषंगानं सोलापूर दक्षिणचे आमदार माननीय लोकप्रिय आमदार सुभाषबापू देशमुख यांनी सोलापूर सोशल फाउंडेशनच्या माध्यमातून हा 7 दिवसाचा 27 सप्टेंबर ते 2 ऑक्टोबर गांधी जयंतीपर्यंत हा सप्ताह साजरा करण्याचं आवाहन संपूर्ण जिल्ह्याला केलं होतं आणि त्या आव्हानाला प्रतिसाद म्हणून आमच्या सरकोली तालुका पंढरपूर या इथे एक सरकोली पर्यटन स्थळ हे जागतिक दर्जाचं पर्यटन होऊ पाहत आहे आणि त्या 7 दिवसाचा आम्ही भरगच्च असा कार्यक्रमाचा सप्ताह आयोजित करत आहोत. कारण याचं मूळ कारणच असं आहे की सरकोली हे गाव दोन नद्याच्या संगमावर असून या ठिकाणी भरपूर असं निसर्ग सौंदर्यानं नटलेल्या दोन नद्या ह्या भरभरून वाहत आहेत. पावसाळ्यात तर जणू काही निसर्गरम्य वातावरण नटलेलं असतं आणि म्हणूनच ही कल्पना आम्हा लोक पर्यटन जे निर्माण करत आहेत त्या लोकांना सुचली आणि या ठिकाणी असं मोठ्या प्रमाणात जागतिक पर्यटन होऊ शकतं आणि लोकांचा या ठिकाणी चांगला प्रतिसाद मिळू शकतो. यामुळं आम्ही गेले 3-3.5 वर्ष झालं चांगल्या प्रकारचे रस्ते, झाडी लावण्याचं काम केले. पर्यटकांना जे जे आकर्षित स्थळ करतील तशा प्रकारची स्थळं निर्माण करण्याचा आमचा प्रयत्न आहे. आणि या सप्ताहामध्ये 27 सप्टेंबर ते 2 ऑक्टोबर महात्मा गांधी जयंती या दिनापर्यंत आम्ही 7 दिवसात पहिला 27 सप्टेंबर हा सुरुवातीला आमच्या जे परिसरातील माध्यमिक शाळा आहेत, हायस्कूल आहेत, प्राथमिक शाळा आहेत, या शाळांची मुलं या ठिकाणी त्यांनाही मुलांना पर्यटन स्थळाचा आनंद मुक्तपणानं आनंद घेता यावा आणि पर्यटन हे मुलांना वाढीस लागावं, त्यांच्यावर चांगल्या प्रकारचा असं संस्कार व्हावेत या पर्यटनाच्या माध्यमातून, म्हणून त्यांना आम्ही इथं पर्यटन स्थळावर वनभोजन करावं, फिरावं आणि त्यांनी मुक्तपणानं संचार करावा यासाठी 27चा दिवस आयोजित केला आहे. त्या दिवसात दिवसभर असे कार्यक्रम आयोजित करून नंतर 28 तारखेला आमचे सरकोली पर्यटन स्थळावरील पहिले कवी संमेलन, महाराष्ट्रातील नामवंत कवी या कवी संमेलनाला हजेरी लावणार आहेत व या कवी संमेलनाची कल्पना आम्हाला मंगळवेढ्यातील इंद्रजित घुले हे नामवंत कवी आम्हाला सहकार्य करणार आहेत. अशा प्रकारचा आम्ही कवी संमेलन आयोजित करत आहोत. या कवी संमेलनाला जवळजवळ जिल्ह्यातील, तालुक्यातील सर्वच जण हजेरी लावणार आहेत. त्यात या आपल्या सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री जयकुमार गोरे साहेब यांनी सुद्धा आम्हाला शब्द दिला आहे की याच पंढरपूर तालुक्यातील चिंचणी या गावी 28 सप्टेंबरला त्यांचा कार्यक्रम आहे आणि तो कार्यक्रम नियोजित कार्यक्रम आहे आणि तो संपल्यानंतर त्यांचे सोलापूरला जे कार्यक्रमाला जाता जाता सरकोली हे ला आवर्जून येऊन तुमच्या कवी संमेलनाचं उद्घाटन करून पुढे सोलापूरला जातो व तुमच्या पर्यटन स्थळाची पाहणी करतो असा शब्द दिलाय आणि तेही नक्की येतील. त्यांच्याबरोबरच दक्षिणचे आमदार व आमचे मार्गदर्शक सुभाषबापू देशमुख येणार आहेत. तसेच आम्ही पंढरपूर माढा पंढरपूरचे आमदार माननीय अभिजित आबा पाटील हे सुद्धा हजेरी लावणार आहेत. त्यांच्याबरोबरच पंढरपूर मंगळवेढ्याचे आमदार समाधानदादा आवताडे हे येणार आहेत. तसेच पंढरपूरचे माजी आमदार प्रशांतराव परिचारक व पंढरपूर आपले हे विठ्ठल सहकारी साखर कारखाने माजी चेअरमन भगीरथदादा भालके व इतर मान्यवर या सोलापूरच्या या आमच्या पंढरपूर मतदारसंघाच्या खासदार सोलापूरच्या प्रणितीताई शिंदे या सुद्धा हजेरी लावणार आहेत. म्हणून हे कवी संमेलन जवळजवळ महाराष्ट्रात गाजेल अशी आमची अपेक्षा आहे. आणि खरं तर आम्ही हे पहिलंच कवी संमेलन घेत आहोत, कारण कवींचा, कवितेचा आणि निसर्गाचा फार जवळचा संबंध आहे. त्यामुळे कवी संमेलनाची आम्हाला कल्पना सुचली आणि ते कवी संमेलन भव्य आणि दिव्य होईल आणि त्या दृष्टीनं आम्ही त्या कवी संमेलनाची तयारी केलेली आहे व त्या संमेलन हे स्मरणात राहणार अशा प्रकारचं कवी संमेलन होईल यात कुठलीही दुमत असण्याचं कारण नाही. या 28 नंतर 29 तारखेला परिसरातील शाळा रांगोळी स्पर्धा व चित्रकला स्पर्धा ह्या या ठिकाणी मुलांच्या कलागुणाला वाव मिळावा या दृष्टीने त्या स्पर्धा घेतील. नंतर 29 तारखेला आमच्या परिसरातील काही जी भजनी मंडळी आहेत, सांस्कृतिक या पर्यटनाच्या माध्यमातून संस्कृतीचा सांस्कृतिक व धार्मिक अंगी लागावे व त्याचा प्रसार व्हावा धार्मिकतेचा आणि धार्मिकतेमुळं सर्वसामान्याला धार्मिकतेची आवड निर्माण व्हावी म्हणून भजन कीर्तन त्या 30 तारखेला आयोजित केला असून 1 तारखेला इतर कार्यक्रम आहेत व 2 तारीख ही महात्मा गांधी जयंतीची असल्यामुळे ज्या महात्मा गांधीने सबंध महाराष्ट्र, सबंध देशाला, सबंध महाराष्ट्राला स्वच्छतेतून समृद्धीकडे हा मूलमंत्र दिला आणि म्हणून ग्राम स्वच्छता अभियान त्या दिवशी आम्ही राबवत आहोत व ते संपूर्ण गावाचं आम्हाला सहकार्य मिळत आहे. या दृष्टीने या प्रसंगी मी एवढंच सांगू इच्छितो.